नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, pankaja munde आणि सुरेश धस यांच्यामधलं वातावरण तापलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. सुरेश धसांनी अभूतपूर्व यशानंतर pankaja munde यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तर pankaja munde यांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे, निवडणुकीच्या पूर्वी या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलायला हव्या होत्या, निवडणूक झाल्यानंतर आणि विजयी झाल्यानंतर तुम्ही हे आरोप करणं योग्य नाही. खरं तर pankaja munde यांनी सुरेश धसांच्या विरोधामध्ये काम केलं आहे का, तशी यंत्रणा राबवली का, या सगळ्या गोष्टींचा प्रश्न पडलेला आहे. कालपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ तेजीत व्हायरल होतोय. रात्रीपासून सुरेश धसांनी pankaja munde यांच्यावर केलेल्या आरोपानंतर pankaja munde यांच्या समर्थकांकडून सुरेश धसांना फोन करून जाब विचारला जातोय. आणि फोन करणारे हे आष्टी विधानसभा मतदारसंघातले काही जण आहेत, मात्र आष्टी सोडून बाहेरचे आहेत, म्हणजे बीड जिल्ह्याच्या बाहेरचे काही लोक आहेत, ते सुरेश धसांना फोन करून विचारतात. खरं तर बीड जिल्ह्यातल्या आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामधल्या बाहेरच्या लोकांचं काहीही कारण नाही, कारण त्यांना मतदारसंघामध्ये नेमकं काय झालंय ही माहिती नसणार आहे. एक व्हिडिओ सोशल मीडियावर तेजीत व्हायरल होतोय आणि ज्यामध्ये सदरील व्यक्ती हा भीमराव धोंडेंना सहकार्य करायचं आहे असं जाहीरपणे म्हणतोय. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलेला असेल, मात्र तरीसुद्धा Marathi Maharashtraच्या माध्यमातून हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय आणि त्या व्हिडिओमध्ये तो व्यक्ती नेमकं काय म्हणतोय हे आपण एकदा विस्तारानं पाहूयात.
ही बैठक आयोजित केली. या बैठकीला उपस्थित आदरणीय रामराव मामा खेडकर, युवराज भाऊ सोनवणे, प्रकाशराव बडे, अशोक साहेब, आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ, तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळे ताईचे माणसं, हे भाजपचे माणसं आणि प्रचाराला कसे आले? पण पहिली गोष्ट, आम्ही भाजपचे नाहीत, आम्ही ताईचे आणि आपण सगळे ताईचे. भाजप काय आपल्या बापदादाची पार्टी नाही. होता आपला बाप सगळ्याचा मुंडे साहेब तोपर्यंत होती. ज्या दिवशी साहेब गेले त्या दिवसापासून भाजपने आपल्याला त्रास द्यायला सुरू केले. आपलं सोन्यासारखं नेतृत्व पंकजाताईला 5 वर्ष घरी बसवलं. ताईचा पराभव षडयंत्र रचून केला गेल्या निवडणुकीत. ठीक आहे, ताई पडल्या आणि त्यांना 5 वर्ष घरात बसवलं. आता लोकसभा लढवायची ताईची इच्छा नव्हती, नाविलाजाने ताईला लढायला लावली. बरं, लढली, लढल्याच्या नंतर पाडलं बी. यात पक्षाचाच हात आहे. पक्षाचा हात असा आहे की निवडणूक ऐन रंगात आली आणि त्याच्या 8 दिवस आधी जामखेड कर्जतमध्ये आपण पाहिलं असेल की तरुण पोरं सगळे पाहते मोबाईलवर, देवेंद्र फडणवीसनी जामखेडमध्ये येऊन उमेदवारी डिक्लेअर केली. उमेदवारी कुठं आली? आष्टी पाटोदा शिरूरची. मतं कोणाचे? ताईचे. आपले लाखो मतं इथं ताईचे. आणि उमेदवार कोण डिक्लेअर करतोय? फडणवीस. मग फडणवीसनी उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळं 8 दिवस आधी तिकडचा आजबे काकाचा जो समाज आहे, आजबे काका रनिंग आमदार होते, ते लोक भितारले आणि 10-15 हजार मतं आपल्या विरोधात हाणले. मग फडणवीस नेमका ताईला निवडून आणायला आलता का पाडायला आलता हेच कळत नाही.
म्हणजे फडणवीसनी ताईला पाडलं आणि तो राग आपल्या सगळ्याच्या मनात आहे. आपण सगळे ताईचे, आपला आणि भाजपचा काही संबंध नाही. आपल्याकडे ताईला आपल्याला सिम्बॉल कमळ आलं की हे तुतारी वाजवते. तेव्हा यांना तुतारी वाजवायला जमली. आज तुम्ही त्यांच्या बरोबर बघा, सगळे लोक ज्यांनी तुतारी वाजली लोकसभेला ते आता कमळ घेऊन फिरत आहेत. हे कमळ घेऊन फिरत आहेत. मग यांना तुतारी वाजायला जमते तर आपण बी एकदा शिट्टी वाजू ना, काय फरक पडतोय? त्या शिट्टी वाजायला जोर आहे का?
मातुरीचे सरपंच याच्यात होते.
हा, हे मामाने सांगितलं. मग हे शिट्टी यांना तुतारी तर अवघड आहे, शिट्टी सोपी आहे, शिट्टी झपकून वाजती. मग त्याच्यामुळे आपल्याला ही शिट्टी वाजायची आणि देवेंद्र फडणवीसनी जे समजा काही डुकरं बिकरं सोडलेत ते डुकरं पळून लावायचे. म्हणजे ही परिस्थिती आहे. आम्ही बी काय असे परस्पर फिरणार नाहीत ना. हे आपण जे करायला लागलो सगळं हे ताईच्या हिताचं करतो. या मंदिरात आपण ह्या मारुतीची शपथ घेऊन सांगतो, हे ताईच्या हिताचं आहे. हे नेतृत्व आपलं टिकलं पाहिजे. यांना जे वरून पक्ष ताप देतोय, त्रास देतोय, जो ताप जर कुठं कमी करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्वसमावेशक उमेदवार धोंडे साहेब यांना निवडून आणायचं. आणि यांना बी तसं नाही, गावागावातून गाड्या लावायच्या, निवडून निकाल लागला 1500 गाड्या घ्यायच्या, धोंडे साहेबाला पुढे घालायचं आणि ताईच्या दारात नेऊन घालायचं. तुम्ही माझी निवडणूक बघितली होती ना, तोच फॉर्म्युला आहे. निवडून आलं की 2 तासात ताई पण ताईला आमदारच पाहिजे ना.
सदरील पंकजा मुंडे यांचा कट्टर समर्थक व्यक्ती या व्हिडिओच्या माध्यमातून, हा 3 मिनिटांचा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये काही खळबळजनक खुलासे, धक्कादायक दावे करत असताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. म्हणजे एकीकडं आम्ही पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते आहोत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि तुम्ही भीमराव धोंडेंच्या प्रचाराला कसे आलात असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल असं तो व्यक्ती म्हणतो. तर दुसरीकडं पंकजा मुंडे यांना लोकसभेला भारतीय जनता पार्टीनं कटकारस्थान रचून पाडलं असाही तो आरोप त्या ठिकाणी करतोय. त्याच्याही पलीकडे जाऊन तो असं म्हणतो की देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडे यांना पाडलेलं आहे आणि आत्ताचा उमेदवार हा देवेंद्र फडणवीसांचा आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे. म्हणजे कोण उमेदवार तर सुरेश धस, त्यांचा आणि आपला काहीही संबंध नाही, भारतीय जनता पार्टी आणि आपला काहीही संबंध नाही. आपले गोपीनाथ मुंडे जोपर्यंत पक्षात होते तेव्हा आपला पक्ष होता, ते गेल्यानंतर पक्षाचा आणि आमचा काहीही संबंध नाही. त्यानंतर पंकजा मुंडे यांच्या सगळ्या हितासाठी आम्ही सगळं काम करतोय आणि आम्ही परस्पर काम करत नाही आहोत. भीमराव धोंडेंना आपण निवडून आणायचं आहे आणि ताईच्या घरापुढे नेऊन उभा करायचा आहे, आम्ही हे सगळं परस्पर करत नाही आहोत असं सुद्धा तो व्यक्ती या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो. याचे विविध अर्थ कयास लावले जाऊ शकतात आणि ते का लावू नयेत असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतो आहे. एकीकडे पंकजा मुंडे या लोकसभेला उभ्या होत्या, वातावरण महाराष्ट्रामध्ये अत्यंत भयानक होतं, तापलेलं वातावरण होतं. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद होता. मराठा समाजाचे लोक पंकजा मुंडेच काय तर कुणालाच गावामध्ये येऊ देत नव्हते. मात्र सुरेश धसांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी रात्रंदिवस एक करून गावागावात जाऊन पंकजा मुंडेंसाठी मराठा समाजा लोकांकडून हात जोडून मतं मागितली आणि इतर मतदारसंघांपेक्षा आष्टीमधून सुरेश धसांनी पंकजा मुंडे यांना मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. जाहीर सभेमध्ये सुरेश धस सांगायचे, आम्ही लोकांच्या पाया पडू, आम्ही लोकांना विनंती करू की पंकजाताईंना निवडून द्या. काय म्हणाले होते बीडच्या सभेमध्ये सुरेश धस, पाहूयात.
ज्या कार्यकर्त्याला आपल्या पार्टीचे किंवा पंकजाताईचं पॉम्पलेट घेऊन दारामध्ये जायची लाज वाटते तो मला वाटतं मोठा कार्यकर्ता झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. कार्यकर्त्यांनी मोठं होऊ नका, पॉम्पलेट घेऊन मायबाप जनता जनार्दनाच्या दारात जा, त्याला विनंती करा, हात जोडून पाया पडून, कारण हात जोडून पाया पडूनच सगळं काही जिंकता येतं. मायबाप जनता जनार्दनाच्या पुढं जाऊन विनंती करून हात जोडून हे त्यांचं मत पुढच्या 13 तारखेला पंकजाताईंच्या आपल्या सर्वांच्या पदरामध्ये पाडण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारचे हात जोडून पाया पडून विनंती करतो आणि त्यांना जास्तीत जास्त मतं आपापल्या विभागातून कसे मिळतील याचा प्रामाणिक प्रयत्न करा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे सुरेश धसांनी पंकजा मुंडे यांचं काम लोकसभेला केलं, लोकांचा रोष अंगावर घेतला आणि विधानसभेला मात्र सुरेश धसांची वेळ आली तेव्हा पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून सुरेश धसांचा नाही तर भीमराव धोंडेंचा प्रचार करायला सुरुवात केली. सुरेश धसांनी काल जे बोलत असताना नावं घेऊन दाखवली त्या सर्व लोकांनी, पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी भीमराव धोंडेंचा जाहीर उघड प्रचार केला. गावागावामध्ये जाऊन आपल्याला भीमराव धोंडेंनाच निवडून द्यायचं आहे, हा आपला माणूस आहे, हा ताईंचा माणूस आहे, सुरेश धस आपला माणूस नाही आहे असं म्हणत गावखेड्यामध्ये जाऊन त्यांनी भीमराव धोंडेंचा जाहीरपणे प्रचार केला. एकीकडे पंकजा मुंडे यांनी तुमच्यासाठी 2 सभा घेतल्या असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. मात्र सभा घेण्यानं काहीही होत नाही. एकीकडे सभा घ्यायच्या खऱ्या, मात्र अंधारामधून सगळे कार्यकर्ते भीमराव धोंडेंच्या पाठीमागं लावायचं ही सगळी रणनीती पंकजा मुंडे यांची नाही आहे का? बरं नव्हती तर पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते भीमराव धोंडेंचा प्रचार का करत होते आणि ते पंकजा मुंडेंना माहीत नव्हतं का? माहिती होतं. तो कार्यकर्ता व्हिडिओमध्ये बोलत असताना असा म्हणाला की भीमराव धोंडे हे आपले आहेत आणि ताईंना भविष्यामध्ये आमदार नको आहेत का? आमदार त्यांना हवेत. म्हणजे गोपीनाथ मुंडेंसारखा महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडेंना दबावगट तयार करायचा होता, पक्षावर दबाव आणण्यासाठी, आणि त्यासाठी त्यांच्या वतीचे लोक त्या ठिकाणी विधानसभेला त्यांनी रणांगणामध्ये उतरवले होते असं म्हणता येऊ शकतं. म्हणजे भीमराव धोंडे निवडून आल्यानंतर ते थेट पंकजा मुंडेंच्या दारात त्यांना नेहून बसवणारे होते, म्हणून सुरेश धसांना विरोध करायचा होता, हे सगळं ठरलेलं.
सुरेश धसांसाठी ज्या सभा पंकजा मुंडेंनी घेतल्या त्या प्रत्येक सभेच्या भाषणामध्ये पंकजा मुंडेंचं भाषण तुम्ही ऐका, त्यामध्ये सगळं कोड्यामध्ये भाषण होतं. नेहमी ते असं म्हणायच्या, मी पडले अण्णा तुम्ही घाबरू नका, काय म्हणजे काय नेमकं म्हणायचं होतं त्यांना. ह्या सगळ्या गोष्टी अनेक आहेत त्या ठिकाणी. आणि पंकजा मुंडेंनी कसे डोळे मिचकवले तेही एकदा पाहूयात.
पण ठीक आहे, जे झालं त्या दिवशी जाहीर झालं, त्यांनी फॉर्म भरला, आता ते उमेदवार आहेत आणि येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. मी विनंती करताय, तुम्ही सर्वजण मोठ्या मनाने मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा, त्यांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी करा, एवढंच विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारे सुरेश धसांना पाडण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेला आहे, हेच सुरेश धसांनी फार धाडसानं बोलून दाखवलं. मी धाडसानं यासाठी म्हणतोय की पंकजा मुंडे यांनी परळीला सुद्धा सोडलेलं नाही आहे. परळीच्या एका सभेमधून पंकजा मुंडे यांनी काय संदेश दिला होता हे मी पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला. म्हणजे तुम्ही म्हणाल की पंकजा मुंडे यांच्यावर लावलेले आरोप हे खोटे आहेत. मला खोटे म्हणून किंवा मग काही दुश्मनी काढायची नाही आहे. पंकजा मुंडे यांनी जे काही कृत्य केलं त्यावरच मी बोलतोय. हा एक व्हिडिओ पंकजा मुंडे यांच्या समर्थकांचा आणि दुसरा एक स्वतः पंकजा मुंडे यांचा व्हिडिओ मी तुम्हाला आता पुढच्या काही मिनिटांमध्ये दाखवणार आहे. अहो, परळीमध्ये धनंजय मुंडेंना चक्क पंकजा मुंडेंनी सोडलं नाही तर सुरेश धस किस झाडकी पत्ती आहे. धनंजय मुंडे हे त्यांचे भाऊ आहेत आणि त्यांना रणांगणामध्ये उतरून त्यांनी सभा घेतल्या आणि सभेमधून काय संदेश दिला तर घड्याळ हातामधून उतरवून ठेवायचं. दुसऱ्यांदा त्याचा मी उल्लेख करतोय. तो व्हिडिओ तुम्ही एकदा अगोदर पहा आणि त्याच्यानंतर आपण बोलूयात.
ते होणारे मी झालेच, तुम्ही खासदार करायला गेला आणि मी आमदारच झाले, कारण यांची इच्छा नाही मी दिल्लीला जायची, यांची इच्छा इथंच राहायची महाराष्ट्रात, त्यामुळे मी इथं राहिले. किती मोठी झाली असते, काही झाले असते, पण नाही, ताई लांब गेले असते ना, ताई लांब, आमचं काय दिल्लीत काम आहे, आम्हाला ताई मुंबईत पाहिजे, आम्हाला ताई इथे पाहिजे. तर मी आहे तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला एका बटनाला दाबून 2 आमदार आहेत तुमच्याकडे. कुणाला असं हे नेहमीच आहे तुमचं भाग्य. मागच्या वेळी पण 2 झाले ते संजय भाऊ तुमच्या निमित्ताने, बरोबर की नाही? आताही 2 झाले. त्यामुळे तुम्हाला सर्वांना या 25 वर्षाच्या काळाचा विचार करायचा आहे. त्याचं मतन दाबा आणि प्रचंड मोठ्या मताने विजयी करा.
कसा व्हिडिओ होता तो तुम्ही पाहिला असेल. आम्ही मान्य करू शकतो की डोक्याला फार घाम आलाय, डोक्यावरचा पटका सोडून खाली ठेवतो, गळ्यामध्ये गमजाय बराव थोडंसं आता ते बरं वाटत नाही आहे, काढून ठेवतो. काही तुम्ही चष्मा घातलेला आहे आता थोडासा काढून ठेवतो, किंवा मग तोंडाने हातरुमालून तोंड घाम पुसतो. असं होतं का ते घड्याळ काढणं? का बरं घड्याळ काढलं? घड्याळ काय पटकाय का काढून ठेवायला? घड्याळ काय गमजाय का काढून ठेवायला? घड्याळ काय चष्मा आहे का काढून ठेवायला? भाषणादरम्यान फारीच थोडीशी जरा अडचण होते. का काढलं घड्याळ? पण घड्याळही त्याचवेळी काढलं ज्यावेळी तुम्हाला बटन दाबायला सांगायचं आहे. बोलताना असं म्हणाल्या की तुम्हाला एक बटन दाबून दोन आमदार निवडायचेत आणि हे तुमचं नेहमीच आहे भाग्य. म्हणजे एक बटन दाबून त्यांना दोन आमदार निवडायचे होते. मग ते कोणते निवडायचे होते असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला. राजसाहेब देशमुख निवडायचे होते की धनंजय मुंडे निवडायचे होते माहीत नाही. मात्र मॅसेज नेमका काय द्यायचा होता हा सगळ्यात मोठा सवाल आहे आणि या गोष्टीची फार प्रचंड चर्चा झाली. म्हणून मी या ठिकाणी सवाल उपस्थित करतोय की घड्याळ उतरवून ठेवायचं नेमकं काय कारण होतं? संपूर्ण भाषणामधून एकदाच घड्याळ उतरवायचं का? उतरायचं घड्याळ घाम आला होता, ओझं झालं होतं, कशासाठी उतरवायचं? पण उतरलं तर उतरलं, हातामध्ये असं काढलं, थोडंसं इकडं तिकडं फिरवलं आणि काढून खाली ठेवलं. पुन्हा नंतर घेतलंच ना ते, का तिथंच राहून दिलं ते घड्याळ? नाही. बटन दाबायच्या वेळेसच तुम्हाला घड्याळ काढून का ठेवायचं होतं हा सवाल तुम्हाला कोणी विचारू नये का? आणि माझाही विचारायचा काही अधिकार नाही, मात्र सवाल उपस्थित करणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. एक पत्रकार आहे मी आणि राजकारणामधल्या सगळ्या गोष्टी मला माहीत असणं गरजेचं आहे. कोण नेता काय संदेश देतो, कोण नेता कशा प्रकारे इशारे करतो, या सगळ्या गोष्टी जर मला कळत नसतील तर मी पत्रकार नाही आहे. त्यांचे समर्थक मला फार चांगल्या शब्दांमध्ये खाली कॉमेंट करतील आता पंकजा मुंडे यांचे, मात्र त्याची काही मला पर्वा नाही आहे. आणि म्हणून मी म्हणतो की घड्याळ काढून ठेवणं म्हणजे धनंजय मुंडे यांना पाडा असा तो इशारा होता का? त्याचं उत्तर त्या येणाऱ्या काळामध्ये देतील, नाहीतर नाही देतील, मला त्याचं काही घेणं देणं नाही. एकीकडं सुरेश धसांनी धाडसानं या सगळ्या गोष्टी बोलून दाखवल्या, मात्र दुसरीकडं धनुभाऊंनी ह्या गोष्टी बोलून दाखवल्या नाही आहेत. खरं तर काही लोक हे तडकाफडकी बोलणारे असतात, काही लोक मनामध्ये काळजामध्ये रुतवून रुजवून ठेवणारे असतात. कदाचित धनंजय मुंडेंनी ते सगळं रुतवून रुजवून ठेवलं असेल, मात्र सुरेश धस हा फटकळ माणूस आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. कुठलीही गोष्ट मनामध्ये ठेवत नाही आणि जाहीर भाषणामध्ये त्यांनी काल काही गोष्टी दिसलेल्या त्या थेट बोलून दाखवल्यात. मग नेमकं काय चुकलं सुरेश धसांचं हा सवाल या निमित्तानं उपस्थित होत नाहीये का? पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते थेट जाहीर सभामध्ये दिवसा ढवळ्या सभा घेतात आणि हा आपला उमेदवार नाहीये, बीजेपीचा आपला काही संबंध नाही, आपला उमेदवार फक्त भीमराव धोंडे आणि यावेळी शिट्टी वाजवायची असं म्हणणारे लोक जाहीरपणे मतदारसंघामध्ये फिरत होते. त्यांना बंदी घालण्याचं काम पंकजा मुंडेंनी केलं नाही. याचा अर्थ असा नाही आहे का की पंकजा मुंडेंची एक दुसरी यंत्रणा, त्यांना मानणारी यंत्रणा ही भीमराव धोंडेंच्या पाठीमागं ताकदीने उभा होती.
या सगळ्या गोष्टी आहेत. असं सगळं असताना धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे दोघंही मुसंडी मारून बाहेर निघालेले आहेत. आता नेमकं कोण पालकमंत्री आणि कोण मंत्री होतं, पंकजा मुंडेंना खरंच मंत्रिपद मिळतं का, हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. मला त्या संपूर्ण लोकांना ट्रोल करणाऱ्या, म्हणजे सुरेश धसांना ट्रोल करणाऱ्या आणि उद्या मला ट्रोल करणाऱ्या लोकांना या ठिकाणाहून सवाल विचारायचे आहेत की तो व्हिडिओ खोटा होता का आणि घड्याळ काढलेला व्हिडिओ खोटा होता का? का घड्याळ काढलं, का पंकजा मुंडेंना तिकडे भीमराव धोंड्यांनी निवडून द्यायचं होतं, ते नेमके कार्यकर्ते कोण होते, हे तुम्ही तुमचे शोधा. मला त्याचं अजिबात काही घेणं देणं नाही आहे. बोलायचं होतं आणि प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे होते, त्याचे उत्तर पंकजा मुंडे देतील नाही देतील मला काही घेणं देणं नाही आहे. मात्र हा सगळा प्रकार खरंच घडलेला आहे हे जनतेसमोर आणणं माझं कर्तव्य आहे. या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.